संगीत बाबा हंगर पळयता की पत्रकार जे आता इशू हायलाईट केले म्हणता अशा काम जाता कसे पळतात याचेकडे आयज जे आम्ही पळतात जी, जी आमची सावड्डे पंचायत आणि आयज ही दुर्दैवाची गजाल की जे रिपोर्टर तुमचे सारखे रिपोर्टर जे असतात जावं बाकीचे जे कार्यकर्ते असतात ते हे इश्यूज हायलाईट करतगीर त्यांना खैतरी जाग येता आणि ते इशू घेतात हे जे बारीक इशू हे बारीक प्रोजेक्ट सो हे दिसता ते बारीक प्रोजेक्टाचे त्यांचं इंटरेस्ट इंटरेस्ट फक्त जे मोठे मोठे प्रोजेक्ट हाडून ते फक्त कमिशन घेऊची हेच त्यांच्या हेतू असता आज आम्ही पळयतात जो फाटले आम्ही याच्या मुखार एक टर्न आसलेलो थंय फाटी एक भुरग्याचो आमच्या मतदारसंघाच्या एक भुरग्याचो जीव गेलो आणि त्यांना आम्ही काँग्रेस पार्टीन हो हायलायट केल्लो की बेगीतल्या बेगीन ते टर्न जो असा कट करचो म्हणून आणि आज तरी ते काम चालू झाले असा एक बरी गजाल ही की ही कामां जावं आम्ही हायलायट करून जाऊ न कशी जाऊ पण कामां एक मुखार कामा कामा एक बरी गजा पण असे प्रश्न पडटा की सदांच या लोकांनीच हे पॉइंट हायलायट करून दिवपचे काय या जे इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्ह आसा ह्यांना लोकांनी निवडून कित्याक काढल्या काय परत जर लोकांनीच जर ह्यांना परत जाय हे कर ते कर म्हणून जाल्यार ह्यांना निवडून हाडप कारण जेन्नाय आणि आमी जेन्ना कसले इशू जेन्ना ग्रामसभेक आणि खूप जेन्ना मांडतात त्यांना त्यांचा आन्सर असता की आमचे हे नू हे पीडब्ल्यूडीचे जाऊ डब्ल्यू डीचे ना असे खंयचे प्रश्न सांगतात आयज एक कितें असा ही जे आम्ही लोकांनी समजून घेवपाची गरज असा ही जी पंचायत ज्यो हाडपाय कारण असलेले कि पॉवर डिसेंट्रलाइज करपाक जे बारीकशे गाव असतात थंय गावान किती लोकांचो नीड्स असा थंय त्यां जस्ते जा जाय जाय जा। बाकीचे हे गावच्या पंचान हे मुखार वरपाते जे जे, जे कन्सर्न डिपार्टमेंट आसा थंय हायलायट करून हे जावं आमचे गाव जाल्यारूच जा हे करता मान्य आसा जे प्रोजेक्ट आसा ते खंयचे ते कन्सर्न डिपार्टमेंटानूय करप ते डिपार्टमेंटा डिपार्टमेंटाकडे पावोवप फायली कोणाचे काम या पंचाचे जावं या पंचायतीचे जव या आमदाराची ही कामं की त्या त्या डिपार्टमेंटान ही पावोवपाक जाय आतां आमी पळयता की हो धड्या वेल ह्या बस स्टॉपाक लागून आमी भरपूर ये केलो प्रोटेस्ट केलो जाव थंय आमी माटोव घातलो आनी खंय तरी आयज आमचे पोवपाक गेले जाल्यार थंय एक बरो बस स्टॉप जाल्लो आसा पूण तेकाय खंय तरी पळयले जाल्यार अशें दिसता की मातशे थोडे मुखार पत्रे कमी पडली काय काय ते पत्रे कमी पडपाचे कारण किदें काय ते टेन पर्सेंट कमिशन दिल्ली कारण ते पत्र मात कमी घालपाक पडले काय हेही प्रश्न निर्माण जाता कारण आता तुम्हीच पळयात जर पावसान जर भितर कोणी जाल्यार तो कंप्लीट दिसतलो कंप्लीट दिसतलो कारण ते पत्र इ घातले आसा मुखार जो भायर गॅलरी जी आसा असा पत्र ना सो मागता की जर जाता जर पैसे उरल्या कोणाले कमिशन घेऊन जाल्यार ते पत्र जर पॉसिबल आसा जाल्यार घाला ना पावसा कोणाक परत ते मुखार घालपाक पडपाक घालपाक दिनाकात नमस्कार आज आता धडे सांव्डे हांसारसा आणि तुम्ही जाणार असे आय तिसर दिसल्या तीन दिस फाटी म्हणजे काल न पैसे विषय हायलायट केला म्हणजे जो डांोर घातलेला सायडीच्या जी खळी पडलेली जो केबल अंडरग्राउंड घालून त्यांना खळी मारलेली त्याकामरेकरांच मारपाल आणि डांबोर जो आसा हो हंगा देवणेर म्हणजे धड्या वेळ जो स्टॉप झाला साव्डे वसपता असताना हांगा लागीच एक एक देडशे ते दोनशे अ डामोर जो आ, ले ले, ले ले, तें हो उखलोन ल्हारो पडलेली आणि हे लह पडलेल्या कारणान जे टू वाले असा त्यांना अचानक जे त्या स्पॉटार तेन्ना त्यांचे टू व्हिलर भायर बाहेर कश्यो कशे उसळतात हे आम्ही आमच्या न्यूज माध्यमांतल्यान दाखल आसा सो सांगपाचो विषय म्हणजे इतलोच आय तिसरो दीस तिसरो दिसा घेवन हांसर Uh, जे ऑथॉरिटी असा त्यांच्या हंगाल जे उकलून दामोर काढून कुशीन उडयलो तेजे उपरांत बरो आनी तेका खडी बीन घालून अप करून तेजे वयल्यान ते रोलर भोवडून कशा तरेन काम झाले असा हे तुम्ही माझ्या फाटल्यान पळोवपाक शकता सो सांगपाचो विषय म्हणजे इतलोच की जेन्ना जेन्ना आम्ही विषय उजवाडान हाडटा तेन्ना तेन्ना कन्सर्न तेन्न आसा जे आता जे पीडब्ल्यूडी असं आनी कोणी असे करून घेता कारण थोडा लोकांक त्रास म्हणून आता जेन्ना आम्ही जेन्ना विषय हे हायलायट आनी आमी जेन्ना उजवाडान हाडटा आणि तेजे उपरांत काम जाता एक कन्सर्न ऑथॉरिटी आसा जे हांवें आमी, आमी फाटल्या व्हिडिओन म्हणलेले की आम्ही हांकां निवडून हाडटा आणि व्हरोन पंचायतीन बसयतात ते ती ह्या वाटेच्यान येता वयता तरी हांकां दिश्टी पडना काय कितें हे जेन्ना बारीक बारीक विषय तेन्ना तेंच्यानीच हे विषय सरकारामेन पावून जी कन्सर्न ऑथॉरिटी लागता त्यांच्या मेरन पॉवन ही कामं जी आता ही करून घेऊक असता पण खैतरी आमचा दिसून येतात की जे आम्ही विषय हायलायट करता एक थोडसो मुद्द्याची खबर उलयतलो माझेकडे वॉयस रिकॉर्डिंग ऑल रेकॉर्डिंग सुद्धा एका मनशान मला दिल्ले सा। सांगपाची गजल लज दिसता ऑथॉरिटी ज्यां वरून बसयतात हे लोक कसे उलयतात ते हा तुमच्या मेरन मांडतो या ह्या लोकांक या लो, लोका जे लोक जे विशय विषय म्हाजो पर्सनल विषय नू हाव खंच्या दाखय रस्त्या फोंडकला पडले झाड पडपा डेंजर असा हे दाखय माझा पर्सनल न्हू विषय खातीर हो विशय आसा जे सावड्डेचे लोक आसतले धड्या वयले लोक आसतले गुड्डेपाळ वयले लोक आसतले तशेंच कुळेचे लोक लोक आसतले कालेचे लोक असत रस्त्यान येता वयता ऑथॉरिटी सांगता आमी निवडून दि ऑथॉरिटी सांगता सांग त्याने किले व्हिडिओ काढू आम्ही तेर करीना काढू ना झक मारू असलो खोबर हे कॉल रेकॉर्डिंग जे म्हाका एक मनशान दिल्ले आसा ते हायलाइट आजून वेळ येऊ ना वेळ जाल्यार करतलोय बीन अशी परिस्थिती आसा म्हणजे जो मनीस खातीर काम करता तेका कसं कर डिफेम करप त्याच्या नावाची बदनामी कशी करप व्हिडिओ हायलाइट केल्या उपरात हे ते केअर व्हिडिओ काढू ह्यो गजाली घडतात लोकांनी चिंतपाची गरज असा आम्ही जेन्ना लोकांचा विषय घेवन येता तेना काय किती हे आमकां खबर ना पण जी काम जाता हे पळोवन खूब उमेद येतात की आणि काम करचे थोडे दीस व्हिडिओ आमी बंद जाता किद्या खातीर जाता जेन्ना आमकां यांचे कडल्यान जी नाका असलेली उतरां आयकोप मेळटा म्हणून तरी आसूं झक मारूं अशें दिसता पण जे आमच्या घरात मनीस जर असे जे रस्त्यावर पडलो त्याला किती जातले हे चितून आमका जे विषय असा हे हायलायट करचे पडतात असले विषय हा अजूनही सांगता जो बरं काम करता हा खंच्याच पार्टेक सपोर्ट करिना जो बरं काम करता त्याचे आम्ही विषय सदांच जनते मुखार हाडटले तसेच आम्ही फाटी सांगलेले असा जेन्ना जेन्ना आम्ही बरे काम असा तिवूय दाखयतले आणि ज्या जाग्यार डेंजर आसा लोकांक त्रास जावपाचा लोकांचो विशय आसा तेवूय आमी हायलायट करले मागीर आमचेर कोणीय किदेंय उलोवंक सो तुमी पळयता आवाज तुमचो आमचो आनंदे सावन देसाय सावड्डे